हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत जेवणामध्ये चव वाढवणारी दही मिरची. तर बघू शकताय मिरच्या घेतल्यात, मिरच्यांना स्वच्छ धुवून घेतले. आता त्यांच्या आपण देठ काढून घेऊया. ह्या मिरच्या कमी तिखट असतात तर आणि ह्या टिकतात पण छान, आठ ते पंधरा दिवस राहते ही मिरची. तीन चार दिवस आपण तसंच ठेवलं तरी चालतं आणि नंतर फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये झाकून ठेवायची, अजिबात खराब होत नाही. तर मिरच्या आता मी साफ करून घेतल्या, देठं काढलेत, आता कट करून घेऊया. तर मधामधून थोडंसं चिरून घ्यायच्यात आणि बारीक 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 त्याचे तुकडे करून घ्यायच्यात. खूपच कमी साहित्यामध्ये आणि खूपच टेस्टी अशा होतात. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर मिरच्या कट करून घेतल्यात बघा पूर्ण. आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घ्यायचे. तेल चांगलं छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर जिरे टाकायचेत आणि जिरे आणि मोहरी चांगले तडतडले की मिरची टाकून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. तर शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचेत आणि बारीक करून घ्यायचेत. मी करून घेतलेले आहेत. तर बघा मिरची थोडीशी हलकीशी भाजून झालेली आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मिरची एकदम छान अशी परतून झाली आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपण दही टाकून घेऊया. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर दह्याचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, नाहीतर दोन ते तीन चम्मच टाकून घ्यायचेत. दह्यामध्ये थोडीशी अशी शिजली पाहिजे ती. दह्याला आपण गरम पॅनमध्ये टाकल्याच्या नंतर लगेच ते दह्याला पाणी सुटतं, त्याच्यामध्ये मिरची शिजली पाहिजे. एक पाच मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचे. सुरुवातीला पाणी सुटतं, हवं असेल तर थोडंसं तुम्ही झाकण ठेवलं, झाकण ठेवायचं तीन चार मिनटं बघायचं आणि परत हलवायचं. तर बघू शकताय दही पूर्ण मेल्ट झाले, पाणी सुटले आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं मसाले टाकून घेऊया. जसं की शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे बघा. आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. नंतर हळद आणि थोडीशी तिखट मिरची टाकायची, लाल तिखट, कारण मिरची ही जास्त तिखट नसते आणि मिरची जर जास्त तिखट असेल तर लाल मिरची नाही टाकली तरी चालेल. तर आता एकदम पाणी जे सुटलेलं आहे ते पूर्ण कोरडं झालं पाहिजे, सुकलं पाहिजे, तेव्हा ती मिरची छान होते बघा. तर गॅस कमी करून परतून परतून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसंही पाणी ठेवायचं नाही. तर बघू शकताय रेडी झाली आपली दही मिरची. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा.